शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, मराठवाड्यावर ओल्या दुष्काळाचं संकट, 284 मंडळात अतिवृष्टी, शेतीचं अतोनात नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, मी शेतकऱ्यांचं नुकसान वाचवतो पण माझंच नुकसान झालंय, पंजाबराव डख यांचं सोयाबीन गेलं वाहून. पुढली मोठी बातमी निघते, बहरलेला कापूस, सोयाबीनची माती, परभणी जिल्ह्यात 3 लाख हेक्टरवरील पिके बाधित. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनला भाराभर पाला, शेंगा विरळच, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, जायकवाडीचे पाणी शेतात शिरण्यास सुरुवात, शेतकऱ्यांचा जलसमाधी घेण्याचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, कृषी क्षेत्रासाठी 14,000 कोटींच्या खर्चास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यात पावसाचा हाहाकार, हिंगोली, नांदेड, परभणीत मुसळधार, 200हून अधिक नागरिकांचे स्थलांतर. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात पावसाने पिकांची दानादान, पीक नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याचे सरकारचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या भावाच्या खात्यातही पैसे होणार जमा, तारीख ठरली, आतापर्यंत 2 लाख युवकांची नोंदणी. पुढली मोठी बातमी निघते, आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात कापूस सोयाबीन अनुदान जमा होणार, पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.